या ठिकाणी ठाकूर वस्ती आहे, त्यामध्ये काल दिनांक 22 रोजी ठाकूर वस्तीतील बिट्टू ठाकूर उर्फ संग्राम सिंग तसेच त्याचे चुलत भाऊ शुभम उर्फ सनी यांच्यामध्ये त्या तेथील प्लॉटवरील शेण टाकण्यावरून वाद झाला. जुन्या वादावरून त्यांच्यात झोंबाझोंबी होऊन त्यामध्ये बिट्टू ठाकूर व त्याचा चुलत भाऊ विश्वजित ठाकूर याने घरातून पिस्टल आणून त्यामधून सनीवर फायरिंग केली. त्यामध्ये सनीच्या मांडीजवळ गोळी लागून गोळी पूर्णपणे पाठीमागून निघालेली आहे आणि त्याला उपचारार्थ अकोला येथे रेफर केलेले आहे. गुन्हा दाखल केलेला असून 307 325 आर्म ॲक्टप्रमाणे पुढील तपास वाशिम पोलीस करत आहेत. आरोपीचा शोध घेण्यात येत आहे.
सर, याच्यात आरोपी संख्या 1 आहे का 2 आहे आणि रिव्हॉल्वर लायसन?
आरोपीची संख्या 4 आहे. आरोपी आहेत संग्राम सिंग उर्फ बिट्टू ठाकूर, विश्वजित ठाकूर, वाठोरे आणि निलेश असे 4 आरोपी यामध्ये आहेत.
आरोपी सगळे सर पसार झाले का, फरार झाले?
हो, अगदी बरोबर आहे. घटना घडल्यानंतर ताबडतोब पिस्टल घेऊन मुख्य आरोपी बिट्टू ठाकूर हा तिथून फरार झाला. त्याच्या पाठोपाठ इतर तीनही आरोपी फरार झाले.
अशी माहिती मिळते सर, याच्यात दोन्ही साईडनं फायरिंग झाली असं कळत आहे.
नाही, ही बाब खरी नाही आहे. आम्ही घटनास्थळ आणि पूर्ण पडताळणी केली असता असे समजते की बिट्टू ठाकूर याच्यासाठी विश्वजित ठाकूरने घरातून पिस्टल आणली आणि ती बिट्टू ठाकूरच्या हाती देऊन बिट्टू ठाकूरने सनीवरती फायर केलेला आहे.
लायसन नव्हतं का त्यांच्याकडे?
नाही, लायसन नाही आहे.
काय देवाचं वरदान.